नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया हवामान अंदाज. राज्यात हवामान विभागानं या जिल्ह्यांना पावसाची शक्यता वर्तवली आहे. I am डीचा रिपोर्ट समोर आला आहे. सविस्तर वृत्त जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. शेतीविषयी कुठलीही माहिती असो, हवामान विभागाचा अंदाज असो किंवा राजकीय घडामोडी, अशी सर्व माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येत असतो सर्वात आधी आपल्या चॅनलवर. म्हणून आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. पश्चिम बंगालमधून उत्तर प्रदेशच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या यागी वादळाचा परिणाम आता उत्तर प्रदेशच्या हवामानावरही होण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम म्हणून येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात मुसळधार पावसाचा इशारा I am डीने दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी, शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घ्यावी असेही हवामान विभागाने कळविले आहे. राज्यातील काही भागात गेल्या चार दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज एकोणवीस सप्टेंबर रोजी मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय येत्या एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या काळात राज्यात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. गणपती विसर्जनानंतर राज्यातील काही भागात पाऊस पुन्हा हजेरी लावणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. राज्यात विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील बहुतांश भागात पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर काही ठिकाणी पावसाची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार नांदेड, लातूर, परभणी, सांगली, सातारा, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, कोकण, अहमदनगर, पुणे आणि बीड येथे पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला सुद्धा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांनी उडीद आणि मूग पिके काढणीसाठी आले आहे, ते काढून एका सुरक्षित जागी ठेवावे. तसेच मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपले पशुधन सुरक्षित जागी ठेवणे, जेणेकरून पावसाची फटका त्यांना बसणार नाही याची दक्षता घ्यावी. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.